हाय फ्रेंड्स, मी Dharati Narale आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे वॉटर पार्कला. कल्याणच्या पुढे आहे हे वॉटर पार्क, पॅरेडाईज नावाचं. तिथे चाललो आहे आम्ही आणि फुल व्हिडिओ नक्की बघा आणि मग समजेल तुम्हाला काय काय मज्जा केली आम्ही ते. आणि
बनवताना मी बोलले होते पण ते व्यवस्थित ऐकायला येत नव्हतं म्हणून मी नंतर बोलत आहे.
माझी आणि माऊची खूप दिवसापासूनची इच्छा होती वॉटर पार्कला जायची, आता पूर्ण होत आहे. कारण बड्डेसाठी गावाला गेलो होतो, त्याच्यानंतर आल्यानंतर आता आम्ही चाललो आहे. पावसाळा पण थोडा थोडा सुरू झाला आहे आणि आता ट्रेन यायला उशीर आहे. आणि ह्यांचे एक मित्र म्हणजे सहकारी पण येणार आहेत ऑफिसमधले, आम्ही सगळेच मिळून जाणार आहे. तर ह्यांची मस्त मज्जा चालली होती स्टेशनवरती. बघा आज काहीच गर्दी नाही आहे, पूर्ण रिकाम आहे. संडेला असंच असतं शक्यतो, स्टेशनवरती असते थोडीफार गर्दी पण एवढी पण नसते. आणि माऊची आणि माऊच्या बाबांचा डान्स सुरू होता ट्रेन येतोपर्यंत. आणि मग आता उत चाललो आम्ही आणि कल्याणला उतरत आहे. वेस्टला जाऊन त्यांच्या मित्राच्या घरी जाणार आहे आम्ही आणि तिथून मग त्यांचीच गाडी घेऊन आम्ही जाणार आहे, कारण ते प्रॉपरचे इथले असल्यामुळे त्यांना सगळी माहिती आहे. तर त्यांनी सुचवलं होतं की इथे इथे आहे आपण जाऊयात म्हणून. मग आता आम्ही ट्रेन प सॉरी रिक्षा पकडणार आणि आता त्यांच्या घरी जाणार आधी आणि तिथून मग आम्ही आता वॉटर पार्कला जाणार. तर तुम्ही पुढे बघू शकता आम्ही काय काय करतो आहे ते, मस्त मज्जा वगैरे गाडीमध्ये पण. आणि माऊला तर असं झालं की कधी पोचतोय आम्ही, सारखी बाबांना विचारते आहे, बाबा कधी पोचणार आपण, कधी पोचणार आपण.
गर्दी कमी आहे ना.
आणि हे आहे कल्याणचं स्टेशन आणि ते भरपूर मोठं आहे. इथूनच सगळ्या ट्रेन वगैरे सुटतात. आणि आता आम्ही ब्रिजवरती चाललो आहे आणि इथून उतरून मग आता रिक्षा पकडून आम्ही जाणार आहे. तर हे आहे कल्याण, बघू शकता तुम्ही. आणि खूप मोठं आहे. आणि माऊचे बाबा आमचा व्हिडिओ काढत आहेत पाठीमागून, आम्ही चालत आहे.
हो नो नो अरे माऊ हाय कर. अरे बाबा कुठे चालली तू? ना ना एक नंबर.
आता रिक्षाने चाललो आहे आम्ही आणि एक दहा मिनिटाच्या अंतरावरती त्यांचं घर आहे. आता तिथं गेल्यानंतर आम्ही त्यांच्या घरी पोचल्यानंतर माऊला एक छान फ्रेंड भेटला, त्याचं नाव आहे सिम्बा. आणि मस्त तिच्या त्याच्यासोबत खेळत होती आणि मला पण तसंच पाहिजे असं म्हणत होती ती. नंतर आम्ही चहा वगैरे आम्ही पिऊन आता चाललो आहे गाडीमध्ये त्यांच्या.
चालला होता.
आणि माऊला तर बघा शांत बसवत नाही, काही बघायचं नसतं तिला, खेळायचं फक्त असतं. आणि इथं पण ती माझ्यासोबत आता खेळतच आहे आणि पुढे बसली आहे चांगली, पुढेच बघावं वगैरे काही नवीन नवीन गोष्टी दिसतात तसं नाही, तिला खेळायचं असतं फक्त. आणि बोर होती ती बसल्यानंतर.
गाडीमध्ये छान एकदम गाणी लावली होती आणि आम्ही ऐकत ऐकत खूप मजा करत चाललो आहे आता. आणि माऊला बोर झालं पुढे, आता ती माझ्याकडे येत आहे, पाठीमागं बसली आहे माझ्याकडे येऊन आणि तिला झालं आहे बोर. आता कधी पोचतोय असं झालं आहे, बसून बसून एका ठिकाणीच ती बोर झाली आहे. आणि जास्त वेळ पण नाही लागत, दीड दोन तासाचाच प्रवास असेल तिथून पुढे, पण तरीही ती खूप बोर होते गाडीत बसून. आणि आता टोल नाका पुढे गेल्यानंतर तिला लागले आहे भूक, मगाच्यापासून म्हणत आहे घरून काही घेतलं नव्हतं खायला, बिस्किट घेतलं आहे, तिला खायचं नाही आहे, पाणीच फक्त आणि बिस्किट घेतलं होतं, तिला वेगळं काहीतरी खायचं आहे. मग आता पुढे गेल्यानंतर आम्ही आता खाऊ वगैरे घेणार आहे. तिला आता काय हवं आहे तिने काकाला सांगून तिच्या तिने जाऊन आणलं आहे त्यांच्यासोबत, तिला काय जे हवं आहे ते. तिला पाहिजे होती फ्रुटी आणि हे ज्यूस ॲपलचं, त्यासाठी ती गेली आणि चिप्स वगैरे घेऊन आली आता खायसाठी. आता आम्ही पोचणारच आहे, एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच राहिला आहे आता. खूप गर्दी होती पोचल्यानंतर, मग तिकीट वगैरे काढायचे होते तर त्यांनी पटकन लाईनला लागून तिकीट वगैरे काढून घेतले. त्यानंतर आता आम्ही आत जाणार आहे. आत एंट्री करायच्या आधी हे लावून घेते ब्ल्यू कलरचे आपल्याला.
भूक वगैरे लागली होती आत पोहोचल्यानंतर, तर पहिला नाश्ता वगैरे केला आणि नंतर चेंज करून मस्त माऊ तर थोडा नाश्ता केला आणि खायला गेली. बाकीच्यांनी चेंज केले, मी काही चेंज वगैरे नव्हतं केलं, ते हाय त्याच ड्रेसवरती जाताना परत मी चेंज करणार होते ड्रेस. मग आम्ही फुल मज्जा केली. आता तुम्हाला
ए, ए, ए. अरे थांब, थांब, येतोय, येतोय.
इथं आमचं आता सुरू होतं तिघींचं की कोण पाण्यामध्ये जास्त वेळ राहतंय म्हणून, पण तिघीपैकी कोणीच पाण्यात जास्त वेळ थांबलं नाही. आणि त्यानंतर निघाल्यानंतर चला म्हणलं तर कारभारांसोबत थोडासा डान्स करावा, डान्स तो बनता ही हे. आणि मग आम्ही दोघांनी छान डान्स वगैरे केला.
ह्याच्यामध्ये खूप मज्जा येत होती, सगळ्या लाटे येत होते आणि मला पुढे जाताच येत नव्हते. मला ओरडत होते जाना पुढे जाना पुढे म्हणून खूप मज्जा येत होती. आणि एक दोन वेळा नाकात पाणी गेलं बुडून माझ्या तर, आणि पाठीमागे पाठीमागे सारत होतं ते. मस्त मज्जा आली नंतर गेल्यानंतर आतमध्ये एकदम भारी वाटत होतं. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मला वॉटर पार्कमध्ये हे ह्याचं खूप आवडलं हे. आता भरपूर सारी मस्ती करून सगळ्यांनाच भूक लागली होती. तर जेवणाच्या इथे गेलो तर बघितलं तर एवढी सगळी लाईन लागलेली होती. मग थांबलो, लाईनला लागलो आणि म्हटलं चला जेवणच करून आता खेळायला जावं, बाकीच्या गोष्टी करायला. तर जेंट्स लोकांनी लाईन लावली आणि आम्ही आता बायका जरा थोड्या वेळ बसून घेतलं आणि ते बिचारे आपले लाईनला लागले होते. त्यानंतर आता आम्ही उठलो, जवळ आल्यानंतर लाईन, आणि जेवण घेत आहे आता. आणि जेवण एवढं छान होतं तिथलं, खूप छान, टेस्टला पण खूप भारी होते. एवढी सगळी माणसं होती, एवढ्या सगळ्या लोकांसाठी करायचं होतं, तर त्यांनी जेवणाची क्वांटिटी एकदम भारी ठेवलेली होती आणि मला तर भरपूर जेवण आवडलं तिथलं.
घे मग. बस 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 बस, तुला घे तुझे. माऊ खा.
पाच वाजल्यानंतर नाश्ता सुरू असतो, तर मग साडेपाचला आम्ही नाश्ता वगैरे करायला गेलो. मस्त पावभाजी वगैरे होती, चहा होता, कॉफी होती. नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला, ड्रेस वगैरे चेंज केले. आता निघणारच आहे आम्ही, कारण खूप उशीर झालेला होता आणि ब- सगळ्यांना जिकडे तिकडे आपापल्या घरी जायचं होतं, म्हणजे कल्याणवरून ट्रेन वगैरे पकडून. मग माऊनी तर बघा गाडीत झोपून घेतलं, कारण भरपूर सारी मस्ती तिने केलेली होती. आणि हा नंतरचा दिवस मावळायचा वेळ होते. बघा सूर्य आता मावळताना तुम्हाला दिसतच असेल. आणि खूप मज्जा केली, खूप एन्जॉय केला. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडलं असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.